प्रणिती शिंदे यांना आमदार समाधान आवताडे यांनी डिवचले. ताई, स्टंटबाजी बंद करा, काँग्रेस काय देणार उत्तर? सोलापूर लोकसभा मतदारसंघातील खासदार झाल्यानंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी आपल्या कामांना सुरुवात केली आहे. निवडून आल्यानंतर त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाऊन नागरिकांची कृतज्ञता व्यक्त केली आहे. अधिकाऱ्यांसोबत बैठका लावून ते आढावा घेत आहेत. त्यानंतर प्रत्येक मतदारसंघात त्यांनी आपले गावभेट दौरे काढले आहेत. मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना आता चांगलेच डिवचले आहे. आमदार आवताडे यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामाच्या भूमिपूजनांचा धडाका लावलाय. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना लक्ष्य केले. जिल्हा परिषदमध्ये घेतलेल्या बैठकीवरून त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. तुम्ही तीन टर्म आमदार आहात, आमदारांच्या शिफारशीशिवाय कामं होतात का? म्हणून ताई, आता स्टंटबाजी बंद करा, प्रत्यक्षात कामाला सुरुवात करा, या शब्दात आवताडे यांनी काँग्रेसला लक्ष्य केले. आता यावर काँग्रेस पक्ष आवताडे यांना कोणते उत्तर देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आवताडे काय म्हणाले, पहा व्हिडिओ.
नूतन खासदार जे आताच निवडून गेलेले आहेत त्यांनी सुद्धा काल बोलता बोलता काल मिटिंग घेतली. खरं म्हणजे निवडून गेले आमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आहेत. निवडून आले म्हणजे कुठली पार्टी कार्टी काही नसती, पण त्या निमित्तानं त्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं पाहिजे. मला कालच्या मिटिंगमध्ये बाबा त्यांनी मिटिंग घेतली जिल्हा परिषदला आणि त्या मिटिंगमध्ये सांगतात आमदारांचं कुठं काय जी आर आहे का म्हणजे काम सुचवण्यासाठी. आता ह्यांना एवढं कळत नाही, तीन टर्म आमदार आहे, त्याचा जी आर आहे का नाही, पण आज काम सुचवताना कोण सुचवत होतं, कसे सुचवतात, एवढं सगळं असताना उगाच विनाकारण स्टंटबाजी करायची काही गरज नाही. मला त्यांना या आपल्या सगळ्यांच्या समवेत एक विनंती करायची आहे की या मतदार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मी हजारो कोटीचा निधी दिला. या निधी एवढा त्यांना विनंती आहे की आपल्या मार्फत मी विनंती करतो की त्यांनी आज त्यांच्या मतदारसंघ, माझा मतदारसंघ एवढा जेवढा निधी आणलाय तेवढा अख्ख्या त्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघात निधी आणावा, त्यांची नक्कीच पाठपुरावा. नुसती स्टंटबाजी करायचं झालं, आता निवडणूक संपली, कामाला लागलं पाहिजे, स्टंटबाजी करत करायची गरज नाही जास्तीत जास्त. कारण हा अनेक तालुके दुष्काळी, अक्कलकोटचा दुष्काळी तालुका आहे, मंगळवेढा दुष्काळी तालुका आहे, मोहोळमधला काही भाग दुष्काळी तालुका आहे.
अनेक दुष्काळावरती कामं केली पाहिजेत. आज नुसतं पद घेतलं, ठीक आहे, काही गोष्टीमुळं, काही अनावधानानं, कुणाच्या काही चुकामुळं, काय कशाही पद्धतीने होऊ द्या, पण आज तुम्ही इथले लोकप्रतिनिधी झालाय तर तुम्ही स्टंटबाजी न करता आता कामाला लागावं एवढीच विनंती आपल्या निमित्तानं करतो. आणि त्यांच्या काळात या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघा एवढा निधी आणावा ही आपल्या मार्फत त्यांना विनंती करतो.